नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो मेन मुद्दा आहे तो म्हणजे पोलीस भरतीला डबल फॉर्म कोणता आहे व डबल फॉर्म कोणता नाही, हा आजचा मेन मुद्दा आहे. तर बऱ्याच मुलांना असं वाटतंय की आमचे देखील डबल फॉर्ममध्ये गिनती होते का काय, आणि काय मुलांना वाटतंय की आम्ही डबल फॉर्म भरला आहे, आम्हाला काय होणार नाही. त्यामुळं नक्की डबल फॉर्म कसा येतो आणि डबल फॉर्म कोणता येणार नाही हे आपण या आजच्या व्हिडिओला व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्या आता पोलीस भरतीमध्ये लीगली तुम्हाला पाच फॉर्म भरता येत होते. जिल्हा police, S R P F police, कारागृह पोलीस, त्यानंतर चालक पोलीस आणि बँड्समन असे पाच फॉर्म लीगली तुम्हाला भरता येत होते. ज्या मुलाने हे पाच फॉर्म भरलेले आहेत लीगली, कोण मेन तर आहे जिल्हा पोलीस. जिल्हा पोलीसमध्ये आता जितके काही आयुक्तालय आहेत, जे सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, सातारा, नगर, ठाणे ग्रामीण, ठाणे शहर, पुणे शहर, हे काय आहेत हे सर्व एकत्र धरून तुम्हाला हा एक फॉर्म भरता येत होता, लीगली फॉर्म बरं का, लीगली. आता दुसरा फॉर्म आहे एस आर पी एफ. आता गट एस आर पी एफ गट एकूण सोळा, सतरा, अठरा, एकोणीसपर्यंत आहेत. त्या एस आर पी एफ गटामध्ये तुम्हाला कुठंही एक फॉर्म भरता येत होता. या ठिकाणी एक आणि या ठिकाणी एक, हे झाले तुमचे दोन फॉर्म. आता तिसरा आहे चालक पोलीस. आता चालक पोलीसला समजा आता जिल्हा पोलीससाठी तुम्ही मुंबई सी पीला जर भरला आणि चालक पदाला देखील सी पीलाच भरला तरी चालतो, किंवा पुणे ग्रामीणला भरला तुम्ही जिल्हा पोलीसला आणि कार जेलला देखील पुणे ग्रामीणला भरला तो देखील चालतो, आणि चालकला देखील पुणे ग्रामीणलाच भरला तो देखील चालतो. हा लीगली फॉर्म आहे तुमचा. हा एक झाला फॉर्म जिल्हा तिसरा फॉर्म. आता चौथा आहे जेल पोलीस. आता काय क-, कारागृह पुण्याला एक आहे, नागपूरला एक आहे, औरंगाबादला एक आहे, असे तीन चार कारागृह आहेत. या ठिकाणी तुम्हाला कुठंही एक फॉर्म टाकता येत होता. तो एक झाला तुमचं चार फॉर्म. हे चार झाले तुमचे लीगली फॉर्म. आता पाचवा फॉर्म आहे बँड्समन.
बँड्समन हा एक तुमचा पाचवा हा फॉर्म तुम्ही दहावी पासवर भरू शकता, परंतु त्यासाठी तुमच्याकडे लायसन तुमच्याकडे ते आपल्याला बँड्समनचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तुम्हाला ते वाद्य वाजवता आलं पाहिजे. हे तुमचे लिगली पाच फॉर्म लिगली भरता येत होते. असे मुलांनी फॉर्म भरले त्यांनी अजिबात घाबरायचं नाही. प्रत्येकाचा एक एक इथं फॉर्म असेल अशा प्रकारे त्यांना अजिबात घाबरायचं नाही. आता हा झाला विषय क्लिअर की डबल फॉर्म कशा प्रकारे होत नाही. आता डबल फॉर्म होतो कसा हे पाहू आपण. आता जिल्हा पोलीस, एस आर पी एफ, चालक, जेल आणि बँड्समन असे तुम्हाला फॉर्म भरता येतात, परंतु काही मुलांनी आपले आधार कार्ड किंवा दुसऱ्याचे आई वडिलाचे किंवा मित्राचा आधार कार्ड नंबर टाकून किंवा शेवटचे चार आकडे चेंज करून आपला डबल फॉर्म रजिस्ट्रेशन करून फॉर्म भरलेला आहे. तर आता जिल्हा पोलीससाठी तुम्ही फॉर्म भरायला गेला, त्या ठिकाणी तुमचा पहिला फॉर्म तुम्ही मुंबईला भरला, Mumbai C P Mumbai C P या ठिकाणी तुमचा फॉर्म भरलेला आहे. परत ना शेवटच्या दहा दिवसामध्ये सोलापूर ग्रामीण, त्यानंतर पुणे ग्रामीण, असे या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. तुमचा सी पीला पण आहे, पुणे सोलापूरला पण आहे, पुण्याला पण आहे. हा झाला तुमचा डबल फॉर्म. तुम्हाला यातला फक्त एकच कुठला तरी फॉर्म ठेवता येणार आहे. आलं लक्षात? सेम तसंच आहे एस आर पी एफला देखील तसं, गट नंबर एकला भरलाय, अजून दोनला भरलाय, अजून दहाला भरलाय, अजून पाचला भरलाय. हा झाला डबल फॉर्म. या ठिकाणी अठरा एकोणीस गट आहेत, एकोणीस गटापैकी एकच कुठंतरी तुमचा फॉर्म सबमिट होणार, तेवढाच लिगली फॉर्म आहे. चालक पोलीस पदासाठी देखील तसंच, छत्तीस जिल्ह्यामध्ये पंचवीस जिल्ह्यामध्ये चालकला जागा असतील तर तुम्ही त्या ठिकाणी कुठंतरी एकच चालक पदासाठी फक्त फॉर्म भरायचा आहे, जास्त जिल्ह्याला भरता येणार नाही. जेल पोलीसला देखील तसंच आहे, पुणे जिल्हा भरा किंवा संभाजीनगर जिल्हा भरा किंवा नागपूर जिल्हा भरा, एकच फॉर्म त्या ठिकाणी भरला तरच चालेल तुमचा. हा तुमचं अनलिगली फॉर्म आहे. आता एवढे फॉर्म असे मुलांनी भरलेले आहेत बऱ्याच मुलांनी, मग त्यांनी करायचं काय? आता त्यांना काही जणांना मेसेज आलेत, मेल आलेत, आपल्या पोलीस स्टेशनतून बेटमधल्या अधिकाऱ्यांनी देखील त्यांना सम सांगितलेलं आहे तुम्ही या आणि तुमचं काय आहे ते हमीपत्र देऊन करा, क्लिअर करा आणि तुमचा एक फॉर्म आपला लिगली ठेवा. मग आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणच्या जे एस पी असेल किंवा सी पी असेल, पोलीस अधीक्षक कार्यालय असेल, काय असेल तिथं जावा. सतरा तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे, तिथपर्यंत जावा आणि तुमचं हमीपत्र द्या आणि त्यातून आपला एक फॉर्म लिगली जेवढा आहे तो ठेवा, तुम्हाला काहीच होणार नाही. बिंदास होताना या तुम्ही या संकटातून वाचाल. जर तुम्ही यातून पळ काढला तर पुढे नक्कीच तुम्ही गोच्यामध्ये येचाल. त्यामुळे पळू नका, व्यवस्थित जसं सांगितले त्यांनी तसं करा आणि आपण त्यातून वाचून निघा आणि एकच फॉर्म आपला लिगली ठेवा आणि तेवढीच व्यवस्थित भरती द्या आणि भरती व्हा. तर मित्रांनो, हा तुमचा मुद्दा क्लिअर झाला आहे की लिगली फॉर्म कोणते आहेत आणि अनलिगली फॉर्म कोणते आहेत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा की त्यांच्या पण लक्षात येईल की गडबडून जाणार नाही. नाहीतर काही मुलं जातील, मी सी पीला जिल्हा बी भरला आहे आणि सी पी जिल्ह्याला भरला आहे आणि चालकला भरला, तर जिल्ह्याचा फॉर्म कॅन्सल करून येतील पोरं हमीपत्र देऊन. तर असं न होता मुलांचं नुकसान न झालं पाहिजे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि त्या मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमची काय अडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. जय हिंद.